कोळी बांधवांच्या मागण्यांसंदर्भात जेव्हा ही बैठक झाली तेव्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये समाजात वाद होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. मागण्यांबद्दल मुख्यमंत्र्यांनी सूचनाही दिल्या होत्या. पुढच्या वेळी बैठका या स्वतंत्रपणे घेतल्या जातील, कोणाचाही अधिकार काढला जाणार नाही, ही शासनाची भूमिका आहे असं मंत्री दिपक केसरकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
संबोधल्यामुळे त्यांनी गोंधळ घातला होता. कशी समजूत काढणार या कोळी बांधवांनी?
एक गोष्ट आहे, म्हणजे ज्यावेळेला ही मीटिंग झाली आणि मीटिंग चालू असताना आणि मीटिंग संपवताना सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये समाजामध्ये वाद असता कामा नये. त्याच्यामुळे ते मग कोळी असतील किंवा ते महादेव कोळी असतील किंवा इतर अनेक ज्या त्याच्यामध्ये दोन आहेत. काही लोक शेड्यूल कास्टमध्ये येतात, काही लोक शेड्यूल कास्टमध्ये येत नाहीत. परंतु शेड्यूल कास्टमध्ये सुद्धा जे लोक येतात त्यांचे दाखले वेळेवर मिळावे याच्याबाबत सूचना या मुख्यमंत्री महोदयांनी केलेल्या आहेत. म्हणजे जे खरोखर एलिजिबल आहेत परंतु त्यांना मिळत नाही किंवा त्यांचं व्हेरिफिकेशन होत नाही, त्या संदर्भात आवश्यक कारवाई करण्याच्याबद्दल ती मीटिंग होती. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा काही लोक हे त्याच्यामध्ये समाविष्ट होत नाहीत आणि त्याच्यामुळे असे दोन भाग पडण्याची शक्यता असते आणि म्हणून त्याच्यावर सोल्युशन मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलेलं आहे की पुढच्या वेळेला दोघांच्याही मीटिंग या स्वतंत्र घेतल्या जातील. त्याच्यामुळे जसं कुणबी दाखले मिळत नव्हते आणि कुणबी दाखले मिळत नव्हते म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी विशेष मोहीम राबवली आणि मग ते कुणबी दाखले मिळायला लागले, तसं जे जेन्युइन आहेत, ज्यांना जे एन्टायटल आहेत त्यांना ते दाखले मिळाले पाहिजेत ही शासनाची भूमिका आहे आणि कोणाचाही अधिकार काढून घेऊन कोणालाही देता कामा नये ही सुद्धा शासनाची भूमिका आहे. दोन्ही गोष्टी मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलेल्या आहेत. त्याच्यामुळे दोन स्वतंत्र मीटिंग घेतल्या जातील, परंतु मीटिंगमधून बाहेर गेल्यानंतर कोणाकडूनही अपशब्द निघाले म्हणून जर काय झालेलं असेल तर मग त्यांनी असं होता कामा नये असं आम्हाला वाटतं आणि त्याच्यामुळे सर्वांनी गुणागोविंदाने राहिलं पाहिजे, एकत्र राहिलं पाहिजे, एकामेकाबद्दल गैरसमज करता कामा नये. म्हणून दोन्ही स्वतंत्र मीटिंग या लवकरच मुख्यमंत्री महोदय घेतील.
उद्धव ठाकरे एकीकडे तुमच्या.